हॅलो, आज उमेश भाऊ गावडे उमेश भाऊ गावडे यांनी आज मला इथं आमंत्रित केले, पण खरं आमंत्रित माझ्या खूप जवळचे आणि माझे स्नेहबंध आणि प्रेमबंधू असलेले अनिकेत भाऊ घुले यांनी मला आग्रह केला होता की आज यांच्या घरी कार्यक्रमाला जायचंय. त्यांनी आज माझ्या घरी कार्यक्रमाला जायचंय त्यांच्या घरी, म्हणून मी आज खरं गावड्या परिवारांच्या घरी कार्यक्रमाला आलोय. आई मांढरगावची काळूबाई, तुळजापूरची तुळजा भवानी, आई मांढरगावची तुळजापूरची तुळजा भवानी त्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान द्यावं. आणि अनिकेत भाऊंनी मला खरंच खूप मनापासून आग्रह केला होता, मला इथून हे झाल्यानंतर मांढर देवीला जायचंय, पण अनिकेत भाऊंनी आणि त्यांचे मित्र परिवार सगळे इथं आलेले, त्यांनी पण मला आग्रह केला होता की उमेश भाऊंच्या घरी आज कार्यक्रमाला जायचं.
धन्यवाद भाऊ. या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर, आमचे गुरुवर्य वाजे मामा, त्याचप्रमाणे नाथगायक आकाशदादा शिंदे आणि सर्वच नाथपंथी आणि सर्वच परिवार उपस्थित झालात. मी प्रथमतः माझ्या कुटुंबाच्या वतीनेच आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपलं प्रेम आणि आशीर्वाद असं सदैव माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहावं अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आणि महाराष्ट्राचे आणि सगळ्यात माझे लाडके गायक आकाश भाऊ शिंदे यांच्या जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात.
तर आज रघुनंद निवास या वास्तूचं पूजन झालेलं आहे. सर्वच गुरुविरोधी आले, त्यांचंही सहर्ष स्वागत. आणि निवास या नावामागे एक असं आहे की वडील आणि आईच्या नावानं हे रघुनंद निवास केले. एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. युवा सेना प्रमुख मावळ तालुका उमेश भाऊ गावंडे यांनी हा सोहळा इथे एवढा सुंदर सादर करताय. एकदा उमेश दादासाठी मनापासून जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे. आणि तसंच अमलेश भाऊंची फरमाईश आहे की काळूबाईचं एक गाणं झालं पाहिजे, तर एक काळूबाईचं खूप सुंदर असं गाणं सादर करतात.
हॅलो हॅलो हॅलो.
आणि ज्यांनी ज्यांच्यामुळं जिथून काळूबाई प्रत्येकाला कळायला लागली, गुरुवर्य अमलेश भाऊ जावळकर यांचे बरेचसे महाराष्ट्रभर नाही तर देशभरात त्यांचं बरेचसे गेनमाळ कार्यक्रम होतो. आणि आज त्यांनी वेळात वेळ काढून या गावंडे परिवाराला वेळ दिलाय, त्यांचंही सहर्ष स्वागत. आणि काळूबाईचं वेड त्यांना कसं लागलं या गाण्यात सांगतो. आग ध्यानी मनी फक्त काळूबाई तुला पाहिलंय, आग ध्यानी मनी फक्त काळूबाई तुला पाहिलंय. सगळ्यांनी एकदा त्या मांढरच्या काळीला आवाज द्यायचा, दोन्ही हात वर करू ना सगळ्यांनी. बोल त्या मांढरच्या काळीच. आई काळूबाई ज्याच्या हात खाली त्याला तूच बघून घे याताच्या काठीने. सगळ्यांचे दोन्ही हात वर पाहिजे. बोल त्या मांढरच्या काळीच.
सांग भले आई, सांग भले.
अग तुझं वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय,
वेड लागलय ग काळूबाई, तुझं वेड लागलय, वेड लागलय ग काळूबाई, तुझं वेड लागलय.
अग ध्यानी मनी फक्त मी तुला पाहिले, ध्यानी मनी फक्त मी तुला पाहिले. त्यांचं असं आहे, काळूबाई म्हणले की ते जीव द्यायला बी तयार होते. असं त्या काळूबाईंनी त्यांच्यावर त्यांची कृपा आहे. श्वास ध्यास रक्तात फार जन्मापासून तर मरेपर्यंत त्यांनी काळूबाईसाठी जीवन अर्पलंय. म्हणून काय म्हणायचंय, अग ध्यानी मनी फक्त काळूबाई तुला पाहिले, अग तुझं वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय,
वेड लागलय ग काळूबाई, तुझं वेड लागलय, वेड लागलय ग काळूबाई, तुझं वेड लागलय.
बघा अग अंतरी जागाला माझ्या भोळा भक्ती भाव, अंतरी जागाला माझ्या भोळा भक्ती भाव, अग उठता बसता घेतो काळूबाई तुझं नाव,
उठता बसता घेतो काळूबाई तुझं नाव, उठता बसता घेतो काळूबाई तुझं नाव.
अग तुझ्या कृपेने त्यांचं चांगलं चाललंय, तिच्या कृपेने आज चांगलं चाललंय. आता पण जर त्यांनी मांढरच्या काळीला आवाज दिला तर ती मांढरची काळी डोंगर सोडूनच येईल. म्हणून आता भाऊ आवाज देईल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी जोरदार आवाज द्यायचा.
बोल ग मांढरच्या काळूबाईचं.
जिलेबी कमी पडली का? काय जेवणात काय कमी पडले? देवासाठी आवाज येऊ द्या तुम्हाला, काळूबाईची शपथ आहे, दोन्ही हात वर करून देवाला आवाज द्यायचा. हा
बोल मांढरच्या काळूबाईचं.
साते गावाचा आवाज काय भांडणातच येतो का उमेश भाऊ? आवाज आहे ना आज देवासाठी, देवासाठी आवाज येऊ द्या. यांचा तर आवाज घरातच चालतो, घराच्या बाहेर नाही. चला देवासाठी दोन्ही हात वर करून जोरदार आवाज.
अगं बोल ग मांढरच्या काळूबाईचं.
अग तुझं वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय.
वेड लागलय ग काळूबाई तुझं वेड लागलय, वेड लागलय ग काळूबाई तुझं वेड लागलय.
अग सत्वाची काळूबाई बघा, अग सत्वाची काळूबाई तुझी निराळी ग छाया, अग माया बापवानी आई लावली तू ग माया.
माया बापावानी आई लावी ते माया, माया बापावानी आई लावी ते माया.
असं का म्हणलंय? आपल्याला फक्त हा त्यांचा एवढा थाटमाट दिसतो, पण या थाटमाटा माग त्यांचं जे कष्ट आहे ते आपल्याला कधीच दिसणार नाही. कारण त्यांनी किती खस्ता खाल्ल्या, किती लोकांचे बोलणे खाल्ले, निंदा नास्ती बरचसं त्यांच्या माग, त्यामुळे आज आपल्याला हे दिसतं, पण ते आपल्याला दिसत नाही. पण त्या सत्वाच्या काळूबाईने काय केलंय? अग सत्वाची काळूबाई तुझी निराळी ग छाया, अग माया बापावानी आई लावली तू ग माया.
माया बापावानी आई लावी ती माया, माया बापावानी आई लावी ती माया.
हा, आणि आज प्रत्येकाला माहित आहे या अमलेश भाऊचं नाव काळूबाई जगी गाजलंय. या अमलेश भाऊचं नाव काळूबाई जगी गाजलंय. अग तुझं वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय, वेड लागलंय ग काळूबाई, तुझं वेड लागलंय.
वेड लागलय ग काळूबाई तुझं वेड लागलय, वेड लागलय ग काळूबाई तुझं वेड लागलय.
अगं ध्यानी मनी फक्त काळू तुला पाहिले, ध्यानी मनी फक्त काळू तुला पाहिले, अग वेड लागलाय ग काळूबाई तुझं वेड लागलंय, वेड लागलंय ग काळूबाई तुझं वेड लागलंय.
वेड लागलय ग काळूबाई तुझं येड लागलय, वेड लागलय ग काळूबाई तुझं येड लागलय.
या पुणे जिल्ह्यात आमलेश भाऊचा नाद नाही करायचा. हा, कुठल्याच गोष्टी देवरस पण म्हणा, थाटामाटात राहायचं म्हणा, नाही तर कसंही म्हणा. वय ह्या पुणे जिल्ह्यात आमलेश भाऊचा नाद नाही करायचा. आमलेश भाऊ वाट जोरदार टाळ्या. नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा,
या पुणे जिल्ह्यात आमलेश भाऊचा नाद नाही करायचा, या पुणे जिल्ह्यात आमलेश भाऊचा नाद नाही करायचा. मग नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा.
हा. आणि दरवर्षी त्यांच्या कसबा पेठ आहे म्हणजे राहत्या घरी इंगळाचं नाणं असतं. जर भाऊ आलेत, उमेश भाऊ तुम्ही आलेत ना, हा, त्यामुळे जर कुणाला बी जमलं तर पुढच्या वर्षी नक्की आहे इंगळाचं नाणं. त्याच इंगळाचं नाणाचा एक मुकुटा गातो. चंद्र सूर्य तारा ग आलं बाय घालावा ग. हाफ नोट वर खाली झालं मला, हाफ नोट वरती घ्या, हा अजून वरती घ्या. चंद्र सूर्य तारा ग आलं बाया घालावा ग, त्या पुणे कसबा पेठेत घडती अनवला. कस इंगळाच नान आनंदान झलती काळूबाई, इंगळाच नान आनंद झलती काळूबाई.
इंगळाचं नान आनंदान झलती काळूबाई, इंगळाचं नान आनंदान झलती काळूबाई,
चंद्र सूर्य तारा ग आलबाय घालवा ग, चंद्र सूर्य तारा ग आलबाय घालवा ग, या पुणे कसबा पेठेत घडती अनवला, या पुणे कसबा पेठेत घडती अनवला. इंगळाच नान आनंदान झलती काळूबाई, इंगळाच नान आनंदान झलती काळूबाई.
इंगळाचं नान आनंदान झलती काळूबाई, इंगळाचं नान आनंदान झलती काळूबाई.
मी तर गातोच, पण आमलेश भाऊ बी खूप सुंदर गाणं गातात, ते कोणाला माहित नसेल, पण माझी विनंती की त्यांनी एक छोटासा मुखडा आई साहेबांचा गा. मी पण आहे तुमच्यासोबत साथ संगतीला.
हॅलो.
हॅलो. अन काळूबाई लाड लाड ये ग,
जय हो.
अन मांढर देवी लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग धरीलास राग काळूबाई धरीलास राग.
काळूबाई लाड लाड ये ग, काळूबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग रुसलीस राग, धरीलास राग आई रुसलीस काग, धरीलास राग आई रुसलीस काग.
मांढर देवी लाड लाड ये ग, अग काळूबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग धरीलास राग काळूबाई धरीलास राग.
धरीलास राग आई रुसलीस काग, धरीलास राग.